आणि सर्वात महत्वाचं, स्टेअरिंगला असे झटके मारायचे नाहीये तुम्हाला जोर जोरात, अगदी मायनस मायनस स्टेअरिंग वळवायचं. जयकांत भाऊ, आपण मिडल लेनला आहोत, सेंटरला लेन मध्ये या, लेफ्टला सारखा मायनस मायनस. फुल व्हिडिओसाठी लर्निंग मित्रांनो, गॉगलवाल्या बाबाचा पेज फॉलो करायचे, PJ driving tricks. Instagram पाहायचे, दोन हजार प्लस व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत. सेम I D, Facebook पहा. मुंबई बँगलोर हायवे म्हणतो आपण, हिंजवडी बाणेर रावेत साईडला चाललोय आम्ही ट्रेनिंगसाठी. हायवेवर ड्रायव्हिंग करत असाल लर्निंग मित्रांनो, तर पहिली गोष्ट तुम्हाला लेनमध्ये राहायचे, लेन टू लेन ड्रायव्हिंग करायचे. पांढऱ्या पट्ट्यांच्या बाहेर तुम्हाला अजिबात जायचं नाहीये. पाहू शकता आपलं पर्सनल ट्रेनिंग हायवे, जयकांत शिकरे म्हणजेच आपले रोहन सर, त्यांच्या गाडीवर आपलं हे ट्रेनिंग चालू आहे पर्सनल. पाहू शकता अशा प्रकारे हायवेला. तर लर्निंग मित्रांनो, तुम्ही हायवे ड्रायव्हिंग करताय, थोडंसं काळजी घ्या. हायवेवर चुकीला माफी नाहीये. तुमचे मिरर व्यवस्थित सेट करत चला, सीट बेल्ट व्यवस्थित लावा, सीट व्यवस्थित ऍडजस्ट करा, कम्फर्ट वाटलं पाहिजे तुम्हाला आणि लेन टू लेन ड्रायव्हिंग करा. आता एक लेन समोर बघा, एक मर्ज होतोय, एक्झिट होतोय, बरोबर ना? येस. मग अशा केसमध्ये थोडासा तुमचा रेस कमी राहणार आणि त्या समोर तिकडून मेन रोडला येणाऱ्या वाहनाला तुम्ही जरा रस्ता देणार, त्याला कोऑपरेट करणार तुम्ही. रेस द्या आमदार. मिडल लेनला चाललोय आपण. चाळीस चाळीस साठ चाळीस साठ ही स्पीड लिमिट मर्यादा पाळून आपण मिडल लेन मधून ड्रायव्हिंग करायची. ओके. आणि झिरो ते चाळीस असेल तर आपण सर्व्हिस लेन मधून ड्रायव्हिंग करायचे लेफ्टच्या. आणि जर तुम्हाला स्पीडमध्ये जायचे ओव्हरटेक मारून, तर तुम्ही राईटच्या डिवायडरवाल्या लेनमध्ये राहणार, ती आहे ओव्हरटेक लेन. त्याच्यामध्ये तुम्ही वीस तीस चाळीस रमत गमत ड्रायव्हिंग करायचं नाहीये. लक्षात ठेवा लर्निंग मित्रांनो, फार महत्वाचं सांगतोय. रेस द्या जयकांत शिकरे, रेस द्या. अशाच यूज सेम I D तुफानी राडा करतोय हायवेवर. Personal training, Skoda super long sedan car. Jaikant भाऊ, कॉन्फिडन्स आलाय का?
येस.
कसं वाटतंय ट्रेनिंग? छान आहे ना?
छान आहे.
येस, पाहू शकता.
चांगला कॉन्फिडन्स आला.
कॉन्फिडन्स आलाय ना? येस. तुम्हाला एक गाडी शिकायची असेल तर गॉगलवाल्या बाबाला नक्कीच कॉल करा. रेस द्या सर. आपण जर अजून जरा स्लो झालोय सर, पाठीमागची वाहनं जवळ जवळ येत आहेत. दरेस एका ताला सुरात वडापाची. Very good, very good. कसं वाटतंय स्पीड मध्ये? हालत नाही गाडी, स्टेबल राहते रोडवर.
मजा येते. हो.
फक्त सर लेन पाळावं लागणार हा. चुकीला माफी नाहीये सर, लक्षात ठेवा. अचानक ब्रेक दाबायचं नाही सडन.
राईटला घेऊ का थोडी आणि जरा
पुढे जायचं आपल्याला, सरळ जायचं आपल्याला. हा, सरळ जाऊ, सरळ जाऊ, रावेतपर्यंत जाऊ, चला.
ला जाऊन पुन्हा.
येस. आता समोर सर तुम्हाला तिथं चाळीसचं स्पीड लिमिट दिले दिसते का? समोर बोर्ड लावलाय, बरोबर.
हा हा.
आता आपण असं समजतो की राईटची ओव्हरटेक लेन आहे, तिथून आपण सत्तर ऐंशीला जाऊ, पण काही काही रोडचे साईन बोर्डकडे लक्ष द्यायचे. रोडवरचं स्पीड लिमिट चेंज होत राहतं. आता इथून थोडंसं मार्केट प्लेस, गर्दीचं वातावरण आहे हिंजवडी, म्हणून त्यांनी इथं चाळीसचं स्पीड लिमिट दिलंय ओव्हरऑल तिन्ही लेनला. त्यामुळे ते लेनचं स्पीड लिमिट सुद्धा तुम्हाला पाळायचं आहे, लक्षात ठेवा.
साईन बोर्ड कडे लक्ष द्या लर्निंग मित्रांनो, फार महत्वाचे आहेत. रेज दाबदार पाच दहा सेकंदाला एक नजर आरशात. येस, या कारने तुम्हाला हॉर्न दिला होता, काय दिला होता सांगा बरं?
पुढे जायचं होतं.
नाही, तुम्ही राईटच्या रेषेवर गेला होता आणि त्याला भीती वाटत होती तुम्ही राईट सरकाल, कारण तुम्ही लेन सोडताय.
आता लेफ्टला जाऊ की राईट?
आता राहू दे लेफ्टला. लेन तुमचं चुकलं बघा इथे एक मिनिटात. मीच राजा मीच प्रजा बनल्यावर सगळ्या लेनमध्ये तुम्ही ड्राईव्ह केली थोडी थोडी. लेनमध्ये राहा. या पांढरी पट्टी लक्ष्मण रेषा आहे, ती जर क्रॉस केली की एन्काउंटर फिक्स आहे बघा लर्निंग मित्रांनो. त्यामुळे पाच दहा सेकंदाला पुन्हा सांगतो, आरसा बघा. पाठीमागं हॉर्न आला म्हणून लगेच घाबरू नका. तीस सेकंद त्याला होल्डवर ठेवा अंदाजे, आणि मग इंडिकेटर मिरर वापरून जी लेन सेफ वाटेल त्या लेनमध्ये ड्राईव्ह करा. पण हॉर्न आला म्हणून लगेच सरकू नका. जे का भाऊ, हिंजवडीचा ब्रिज आला बरोबर. आता इथं गर्दी आहे, बस स्टॉप, मार्केट प्लेस थोडक्यात समजूया, गाव. पण इथं लोकांचं येणं जाणं असतं क्रॉसिंग. राईट इंडिकेटर लावून मिडल लेन ठेवा, कारण लेफ्टच्या लेनमध्ये रिक्षा, बस थांबा, भाजीवाले, फ्रुट्सवाले. आलं का लक्षात?